मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूर कॉलनीतील छत्रपती शिवाजी विद्यालयातील शिक्षक श्री संतोष गिरी व सौ सविता गिरी यांच्या घरी सत्यनारायणची पूजा संपन्न झाली. गणेशोत्सवानिमित्त आयोजित सत्यनारायण पूजेस श्री संतोष गांगुडे, सौ सुलोचना गांगुडे, श्रीमती पुरकर, सौ जाधव, सौ स्नेहा जाधव, CM Manoj Tambe, प्राध्यापक रुपगीर गोसावी, सौ छाया गोसावी, श्री अनिल हाटे, सौ जान्हवी हाटे, चिरंजीव प्रथेश, कन्या पायलगिरी तसेच 10वी बॅचचे विद्यार्थी उपस्थित होते.
जो गणपतीसाठी देखावा केलेला आहे, घरी जे एक सजावट केलेली आहे करवीर निवासिनी मातेची, इतकी उत्कृष्ट अशी केलेली आहे. त्या दिदीला मी शुभेच्छा देतो. त्यांनी खूप सुंदर असं देखावा इथे मांडलेला आहे.
त्यांनी जे डेकोरेशन केलेलं आहे ते टाकाऊमधून टिकाऊ अतिशय सुंदर आहे. मुळात गिरीश सरांना म्हणजे आखीव रेखीव काम करण्याची पहिल्यापासून खूप सवय आहे आणि त्यांचा हा वारसा त्यांची मुलगी पायल आणि मुलगा पप्पू यांनी पण तो जपला आहे.
यावेळी सौ निर्मला शशिकांत जाधव, श्रीमती पुरकर आदी उपस्थित होते.
गणपती बाप्पा मोरया. अतिशय मंगलमय वातावरणामध्ये आमच्या घरी आमचे चिरंजीव प्रथमेश आणि माझी कन्या पायल हिने टाकाऊपासून टिकाऊ अशा प्रकारचं डेकोरेशन करून गणपती बाप्पाची या ठिकाणी स्थापना केली आणि आज तीर्थप्रसाद आणि सत्यनारायणाच्या पूजेनिमित्त आमचे आदरणीय गुरुवर्य आमचे गांगुर्डे अण्णा, त्याचप्रमाणे आमच्या मातृतुल्य असणारे आमच्या गांगुर्डे मॅडम, त्यानंतर माझा आवडता विद्यार्थी मनोज तांबे, आमच्या मोठ्या वय आमचे ज्येष्ठ बंधू संजय रुपगीर गोसावी हे देखील उपस्थित राहिले. त्याबद्दल मी आमच्या सर्व गिरी आणि गोसावी परिवारातर्फे सर्वांचा या ठिकाणी आभार मानतो.
सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.